आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
आज जर तुम्ही स्वतःच हा विषय काढला आहे तर कृपया सांगा ना की आमचे पिता कोण आहेत, कुठं आहेत, त्यांना आम्ही आजपर्यंत का नाही भेटलो? त्यांना भेटण्यासाठी तुम्हाला एवढी मोठी पूजा करावी लागली? म्हणजे ते कोणी देव आहेत का?
स्त्रीसाठी तिचा पती तर नेहमी देवांचाही देव असतो.
दुसरी मुलं जेव्हा आम्हाला आमच्या वडिलांबद्दल विचारत असत की ते कोण आहेत, कुठं आहेत, तेव्हा आम्ही त्यांना काहीच उत्तर देऊ शकत नसू. तरीही तुम्हाला यासाठी नाही विचारलं की जर काही दुःखद गोष्ट असेल तर मग तुमचं मन दुखेल.
माताजी, खरंच काही दुःखद गोष्ट आहे का? त्यांनी तुम्हाला दुःख दिलं आहे का?
नाही रे बाळांनो, ते तर आपले पालनहार आहेत, आपले स्वामी आहेत. ते आपल्याला दुःख कसे देतील?
मग काय बाब आहे? आज जर तुम्ही स्वतःच हा विषय काढला आहे तर कृपया सांगा ना की आमचे पिता कोण आहेत, कुठं आहेत, त्यांना आम्ही आजपर्यंत का नाही भेटलो? त्यांना भेटण्यासाठी तुम्हाला एवढी मोठी पूजा करावी लागली? म्हणजे ते कोणी देव आहेत का?
स्त्रीसाठी तिचा पती तर नेहमी देवांचाही देव असतो.
देवांचाही देव म्हणजेच भगवंत?
हो,
परंतु माताजी,
मला माहीत आहे की तुम्हा दोघांच्याही मनात बरेचसे प्रश्न येत असतील. त्या समस्त प्रश्नांचं समाधान फक्त गुरुदेवच करतील. ते म्हणतायत लवकरच तुम्हाला या साऱ्या गोष्टींचं उत्तर मिळून जाईल. सध्या तर मला इतक्या सहस्त्र फुलांना गोळा करण्याचाच प्रश्न पडलाय.
त्याची चिंता तुम्ही नका करू, त्याची जबाबदारी मी घेतो.
माझ्या पूजेत एकाही दिवशी विघ्न नाही आलं पाहिजे.
माताजी, दररोज सूर्य उगवो वा न उगवो, परंतु तुम्हाला तुमची कमळाची फुलं दररोज निश्चितच मिळत राहतील. हे तुमचा पुत्र कुशचं वचन आहे.